श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, उद्या आहे सोमवती अमावस्या, दर्श अमावस्या म्हणजेच पिठोरी अमावस्या. त्यामुळे उद्या आपल्याला काही उपाय करायचे आहे, काही सेवा करायच्या आहे. इतर वेळेस किंवा दररोज म्हटलं ना तर आपला भर हा सेवेवर असायला हवा, कारण सेवा जेवढा फळ देतात ना तेवढं फळ कदाचित उपायांनी मिळत नाही. रोज रोज उपाय करण्यापेक्षा जर आपण सेवा केल्या, जसं की स्वामी चरित्र सारामृत वाचलं, गुरुचरित्राचं कधी पारायण केलं किंवा या व्यतिरिक्त रोज नामस्मरण केलं, माळजप केली, तारक मंत्र म्हटला, विविध प्रकारच्या ज्या सेवा आहे, या व्यतिरिक्त कुलदेवतेच्या ज्या सेवा आहे जसं की मल्हार सप्तशती आहे, दुर्गा सप्तशती आहे, ह्या सेवा आपल्या घरामध्ये आपल्याकडून रोजच्या रोज जर झाल्या ना तर आपल्या घरातल्या सगळ्या अडचणी सुटण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे उपायांपेक्षा सेवेवर नेहमी जास्तीचा भर द्यायला हवा. पण अमावस्या, पौर्णिमा किंवा ज्या विशेष तिथी असतात ना त्यांना मात्र आपल्याला उपाय करायचेच असतात, कारण ह्या तिथींना केलेले उपाय नेहमीच फलदायी ठरत असतात. त्यामुळे अमावस्या ह्या तिथीला आपल्याला काही उपाय करायचे आहे. या व्यतिरिक्त सेवा तर आपल्याला करायच्याच आहे. अमावस्या म्हटलं तर आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा करता येतात. या व्यतिरिक्त पित्रांना मोक्ष मिळावा किंवा आपल्याला जर पितृदोष असेल तर त्यापासून आपली मुक्तता व्हावी यासाठी देखील सेवा करता येतात. या व्यतिरिक्त घरातील वास्तुदोष दूर होण्यासाठी देखील आपल्याला उपाय आणि सेवा करता येतात. म्हणजे काय, एकंदरीत ही जी तिथी आहे ती सगळ्या दोषांपासून मुक्तता मिळण्यासाठी खूप महत्त्वाची अशी तिथी मानली जाते. त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा काय आहे हे मागच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेलं आहे. तशा पद्धतीने तुम्ही सेवा करू शकतात. या व्यतिरिक्त दिवसभरामध्ये काय काय कामं करायची या संबंधीचा देखील व्हिडिओ आपण ऑलरेडी बनवलेला आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही बघू शकतात. आता उद्या आपल्याला अशा ठिकाणी स्वस्तिक काढायचं आहे जेणेकरून लक्ष्मी मातेचं आगमन आपल्या घरामध्ये होईल आणि एकदा की लक्ष्मी घरात आली तर ती आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी नांदेल. या व्यतिरिक्त आपल्याला दिव्याखाली देखील एक वस्तू ठेवायची आहे जेणेकरून घरातील नकारात्मकता दूर जाण्यासाठी मदत मिळणार आहे. या व्यतिरिक्त आपल्या घरात जर काही पितृदोष असेल, प्रखर पितृदोष असेल किंवा वास्तुदोष असेल तर तो निघून जाण्यासाठी देखील त्या छोट्याशा उपायाने मदत होणार आहे. पण बघा, जे काही उपाय आपण करणार आहोत ते फक्त एका अमावस्येला करायचं आणि मग सोडून द्यायचं असं करू नका. दर अमावस्येला तुम्ही हे उपाय करून बघा, नाहीतर जेव्हा जेव्हा ज्या ज्या अमावस्येला तुम्ही म्हणजे तुम्हाला करणं शक्य होणार आहे तेव्हा तरी कमीत कमी करत जा, कारण कुठल्याही गोष्टीमध्ये सातत्य हे खूप गरजेचं असतं. तर सर्वप्रथम आपल्याला स्वस्तिक कुठे काढायचं आहे ते बघूया. बघा, आता उद्या अमावस्या असल्यामुळे आपलं रुटीन अगदीच सणावाराप्रमाणे किंवा जसं इतर वेळेस आपण ज्या गोष्टी करत असतो विशेष तिथींना तशाच पद्धतीने असणार आहे. जसं की सकाळी उठल्यानंतर आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ आणि कापूर टाकून अंघोळ करायचे आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये संपूर्ण गोमूत्र आणि हळद हे एकत्र करून शिंपडायचं आहे आणि त्यानंतर आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे.
आता हळदीचं लेपन करून झाल्यानंतर आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. आता हे स्वस्तिक काढताना काय करायचं की थोडंसं तूप घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आणि अशा पद्धतीने तुपाने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. तर पहिलं स्वस्तिक येणार आहे आपलं मुख्य दरवाजावर. बघा, आपला जो मुख्य दरवाजा आहे त्यावर आपल्याला हे स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर स्वस्तिक काढल्यानंतर त्याला एकदा हळदी कुंकू अर्पण करायचं, मनापासून त्या स्वस्तिकाचं दर्शन घ्यायचं, कारण स्वस्तिक म्हटलं तर मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. स्वस्तिकाला आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेष असं महत्त्व आहे. जिथे स्वस्तिक असतं तिथं आपोआप सगळ्या गोष्टी मंगलमय घडत असतात अशी आपली धारणा असते. म्हणून हे स्वस्तिक काढताना अगदी मनोभावे आणि विश्वासाने काढायचं आहे, तेवढा भाव आपला शुद्ध असायला हवा. अशा पद्धतीने मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढून झाल्यानंतर आपला जो किचन ओटा आहे, आपली जी गॅसची शेगडी आहे त्या ठिकाणी देखील आपल्याला दोन स्वस्तिक काढायचे आहे. एक तुम्ही तुमच्या किचनच्या टाईल्सवर काढू शकतात आणि दुसरं तुम्ही तुमच्या शेगडीवर काढू शकतात. अशा प्रकारे तिथेही स्वस्तिकाची पूजा करायची आहे. किचन म्हटलं, आपलं स्वयंपाकघर म्हटलं तर त्या ठिकाणी साक्षात अन्नपूर्णा मातेचा वास असतो, म्हणून आपल्याला त्या देखील त्या ठिकाणी देखील अशा प्रकारचं स्वस्तिक काढायचं आहे. आणि त्यानंतर पुढचं स्वस्तिक येतं ते आपल्या तुळशी मातेजवळ. बघा, तुळशी मातेजवळ देखील आपल्याला अशाच प्रकारचं स्वस्तिक काढायचं आहे. तुळशी माता म्हटलं तर लक्ष्मी माता, विष्णू भगवान या ठिका या दोघांचाही त्या ठिकाणी वास असतो आणि म्हणून आपल्याला विष्णू भगवान आणि लक्ष्मी मातेचं स्मरण करून त्या ठिकाणी अशा प्रकारचं स्वस्तिक काढायचं. तुळशी मातेला प्रार्थना करायची की माझ्या घरातलं वातावरण हे कायमस्वरूपी मंगलमय राहू दे आणि माझ्या घरामध्ये लक्ष्मी सतत नांदू दे, कायमस्वरूपी नांदू दे, अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि अशा पद्धतीचं स्वस्तिक आपल्याला त्या ठिकाणी काढून घ्यायचं आहे. आता हे स्वस्तिक काढून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, जेव्हा तुम्ही देवपूजा करणार आहात तेव्हा तुम्ही करू शकतात, पण त्या व्यतिरिक्त आपल्याला सकाळी सकाळी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा तुम्ही देवघरासमोर लावलात तरीही चालणार आहे, पण हा दिवा लावताना आपल्याला दिव्याखाली काहीतरी ठेवायचं आहे. ते कशा पद्धतीने, तर बघा, एक प्लेट घ्यायची आहे, ती प्लेट स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. त्यानंतर त्यावर एक स्वस्तिक काढायचं आहे. अशाच तुपाने आणि हळदीने स्वस्तिक काढलं तरीही चालेल किंवा तुम्ही अष्टगंधाने हळदी कुंकवाने काढलं तरीही चालेल. बाजूच्या ज्या दोन रेषा आहेत त्या देखील कंपल्सरी प्रत्येक स्वस्तिकाला आपल्याला द्यायच्या आहे. मधले जे आपण टिंब देत असतो ते देखील द्यायचे आहे. आणि मग यावर आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. आता तुमच्याकडे काळे तीळ असतील तर तेच तुम्हाला ठेवायचे आहे, या व्यतिरिक्त नसतील तर जे साधे तीळ तुमच्याकडे असतील ते तुम्ही ठेवले तरीही चालणार आहे. अशा प्रकारे आपल्याला थोडेसे तीळ त्या डिशमध्ये ठेवायचे आहे आणि त्यावर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता तुम्ही दिवा लावत असताना तुम्ही तेलाचा लावा किंवा तुपाचा लावा, शक्यतो तुपाचा दिवा लावण्याचा प्रयत्न करा, पण नसेल शक्यतो तुम्ही तेलाचा लावला तरीही चालेल, परंतु दिव्याखाली आपल्याला अशा प्रकारे तीळ मात्र ठेवायचेच आहे. आता हा दिवा शक्यतो दिवसभर पेटता राहील तशी काळजी घ्या, पण ना मध्ये विझलाच तर तुम्ही टेन्शन घेऊ नका, पुन्हा एकदा तो प्रज्वलित करा, परंतु दिवसभर हा दिवा ठेवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. बघा, अशा पद्धतीचा आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता काळे तीळ का म्हणून ठेवायचे, तर बघा, काळ्या तिळाला विशेष असं महत्त्व आहे. जेव्हा आपल्याला पितृदोष असतो ना तेव्हा शिवपिंडीवर देखील काळे तीळ अर्पण केले जातात.
जेव्हा एखादी व्यक्ती मृत पावते तेव्हा देखील तीळ वाहिले जातात. त्यासोबतच तुमच्या पत्रिकेत जर शनीचे दोष असतील, राहू केतूचा काही तुम्हाला त्रास असेल तर निश्चितच त्यावेळेस देखील तुम्हाला तिळाचे उपाय करायला सांगितले जातात. तर यापैकी तुम्हाला जो काही त्रास असणार आहे तो त्रास ह्या अशा पद्धतीने नाहीसा होणार आहे किंवा तो संपण्यासाठी त्याचा जो जास्तीचा प्रभाव आहे तो कमी होण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही काळ्या तिळाचा हा प्रभावी उपाय नक्कीच करून बघा. आता राहिला प्रश्न ह्या तिळांचं नंतर काय करायचं, तर बघा दिवसभर तुम्हाला अशा पद्धतीचं दिवा तर प्रज्वलित करून ठेवायचंच आहे, त्यामुळे दिवसभर तुम्हाला ते तीळ काढून घ्यायचे नाही. पण दुसऱ्या दिवशी तुम्ही हे तीळ काढून घ्यायचे आहे. वाहत्या पाण्यात जर तुम्हाला सोडता आलं तर वाहत्या पाण्यात हे तीळ सोडून द्यायचे आहे, नाहीतर निर्माल्यामध्ये तुम्ही हे तीळ टाकायचे आहे. बघा हे जे तीळ आहे ते तुम्ही कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकू नका. आपलं जे निर्माल्य असतं म्हणजे की जे फूल वगैरे आपण देवांना अर्पण करत असतो ते एका ठिकाणी जमा करून एकतर पाण्यात प्रवाहित केलं जातं, नाहीतर गावागावांमध्ये आता निर्माल्य ठेवण्यासाठी सोय केलेली असते, तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन देखील हे निर्माल्य ठेवू शकता. अशा प्रकारे आपल्याला ते तीळ नंतर निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहे. तर स्वामी भक्त हो, उद्या अमावस्येनिमित्त सेवा वगैरे तुम्हाला करायच्याच आहे, पण हे छोटेसे उपाय देखील करायचे आहे. तर बघा आपल्या समस्या सुटण्यासाठी, आपल्या अडचणी संपण्यासाठी आपण विविध प्रकारचे प्रयोग करून बघत असतो, पण या व्यतिरिक्त जर आपण दैवी शक्तीचा आधार घेतला तर निश्चितच आपल्या कष्टाला फळ मिळत असतं. त्यामुळे दैवी शक्तीचा आधार घेण्यासाठी सेवा करणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीने जर काही उपाय आपण केले तर निश्चितच त्या समस्येंपासून आपली सुटका होण्यासाठी मदत मिळत असते. तर स्वामी भक्त हो, हे दोनही उपाय तुम्ही करून बघा आणि त्याचा लाभ घ्या. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.